नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, 2 दिवसावर मतदान आहे. आज 23 तारीख आहे. उद्या परवा 26ला आपल्याला मतदान करायचं आहे. नांदेडमध्ये जनता अशोक चव्हाणांवर अतिशय रोष प्रकट करते आहे आणि ही सगळी जाणीव भाजपला झाली असावी आणि म्हणून भाजपने Amit Shah ची सभा झालेली असताना देखील मोदींची सभा सकाळी 9ला लावली. आजपर्यंत इतिहासामध्ये कधी 9ला सकाळी सभा लागली नव्हती आणि म्हणून सभेला लोकांची गर्दी फारशी दिसली नाही, खुर्च्या रिकाम्या दिसल्या, मॅक्स टीव्हीने दाखवलं. पण जनतेचा रोष हा कुठपर्यंत आहे? आणि महादेव पिंपळगावमध्ये लोकांना नोटिसा पाठवून त्यांनी प्रेतयात्रा काढली आणि आताच प्रेतयात्रा काढली म्हणून त्यांना पोलीस कस्टडीमध्ये ठेवलेलं आहे. 32-34 लोक आहेत हे ते चॅनल दाखवते आहे. आणि मग खरंच भाजपला भीती वाटते आहे का? का वसंतराव चव्हाण हे भाजपला भारी ठरत आहेत? जनतेचा कोल, जनता जर जनमतामध्ये जर ही लाट असेल तर 1989ला जसं जनता दलाचं सरकार आलं आणि अशोक चव्हाण पडले आणि व्यंकटेश काब्दे निवडून आले, तसं चित्र होण्यासारखं आहे काय? ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्र हो, भाजप इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये अतिशय पुढं आहे. भाजपने या 2 सभा तर झाल्याच, मोदींची सभा झाली, शहांची सभा नरसीला झाली. ह्या झाल्यानंतर त्यांनी नितीन गडकरींची सभा देगलूरला घेतली, मुखेडला घेतली. आणि नितीन गडकरी हा अतिशय महाराष्ट्रामधलाच नव्हे तर पूर्ण देशामधला प्रत्यक्ष विकासामध्ये मुरलेला, विकासाची कृती दाखवणारा नितीन गडकरी म्हणलं पूर्ण देशभरामध्ये कोणीही म्हणणार नाही की हा फेकू आहे, हा खोटं बोलतो, असं नाही. तर त्यांनी काम दाखवलेलं आहे. रस्त्यांनी पूर्ण देश रस्त्यांच्या जाळ्यांनी जोडलेला आहे, सगळे रस्ते टकाटक केलेले आहेत. आणि म्हणून नितीन गडकरींची एक इमेज आहे. आणि हा माणूस तिथं सुद्धा ज्या पद्धतीने प्रचार करत होता नागपूरमध्ये, विरोधकांकडून असं बोललं गेलं की नितीन गडकरीची जागा सुद्धा धोक्यात आहे आणि म्हणून नितीन गडकरीच्या प्रचाराला योगी आदित्यनाथ आलेले आहेत. नितीन गडकरींची जागा धोक्यात आहे म्हणून योगी आदित्यनाथ आले नाहीत, तर भाजपचं हे इलेक्शन मॅनेजमेंट आहे. भाजप हे कुठल्याही गोष्टी बाबतीत गाफील राहत नाही. आणि दुसरीकडं आपण पाहतो की इंडिया आघाडी काय करते आहे. हे अनेक पक्षाचं जे गाठोडं आहे यामध्ये शरद पवार राष्ट्रवादी कुठं आहे, उद्धव ठाकरे उबाठा शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मशाल हे एकदाही या वसंतराव चव्हाणांच्या प्रचारामध्ये दिसलेले नाहीत. मग ही सगळी एक नसती, म्हणजे जी आघाडी यांच्या विरोधामध्ये झालेली आहे ते सगळे एकदाही व्यासपीठावर एकत्र दिसले नाहीत. त्यांनी काँग्रेसचं न्यायपत्र जाहीरनामा प्रकट केलेला आहे, पण बाकीच्या पक्षांचा जाहीरनामा काय माहीत नाही. एकत्र आले नाहीत, पण जनता एकत्र मतदान करावी अशी अपेक्षा आहे. ती अपेक्षा कशी काय पूर्ण होणार? जनतेचा रोष दिसतो आहे. मराठा आंदोलनामध्ये गावामध्ये जे काही समोर बोलणारे लोक असतात ते एक्झिट पोलमध्ये दिसत असतात, पण त्याचा परिणाम उलटा होत असतो. प्रत्येक गावामध्ये सरपंच एकीकडे असेल तर चेअरमन दुसरीकडे असतो, एक पार्टी एका पक्षाकडे असेल तर दुसरी पार्टी दुसऱ्या पक्षाकडे असते. आणि या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर मतदाराचा कट टू कट बॅलन्स होत जाते. वसंतरावला जेवढं मतदान पडेल तेवढंच मतदान त्या गावामध्ये भाजपला पडते आणि म्हणून निर्णायक वोट बँक कुठली ठरते तर आता मुस्लिम MIMला जाणारी मतं त्यांनी जर पाठिंबा वसंतरावांना दिला असेल तर ती वसंतरावांना मिळाली तर वसंतरावचं पारडं जड होईल. भीमशक्ती वंचितकडे न जाता, वंचित हे सातत्याने बार्गेनिंग करते, मतं खाते, निवडणुकांना भाजपला त्याची मदत होते असं जर वाटलं आणि त्यांनी काँग्रेसला मतदान केला तर काँग्रेसचं पारडं जड होईल. पण काँग्रेस अशा पद्धतीचं नियोजन करते आहे काय, ज्या पद्धतीने या सभा, झंझावती सभा, जनमताची लाट, विशाल सभा घेतल्या जात आहेत आणि या सभेमधले प्रत्येक भाषण पहा, अजित गोपछडे काय बोलले हे पहा, अशोक चव्हाण काय बोलले हे पहा आणि नितीन गडकरी काय बोलले हे पहा. ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्यात इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये भाजप कितीतरी पुढं आहे हे लक्षात येते. मागच्या निवडणुकीमध्ये देगलूर, नायगाव, मुखेड या तिन्ही विधानसभांमध्ये प्रताप पाटलांना लीड राहिलेली आहे. आताचा उमेदवार हा नायगाव मतदारसंघातला आहे आणि या उमेदवाराला राजेश पवारांनी आमदारकीला पाडलेला आहे. असं असताना सुद्धा जनमताची जर लाट असेल तर त्याला निवडून येण्यापासून कोणी रोखू शकत नाही, हेही तितकंच खरं आहे. पण आपल्याला हे पाहावं लागत असतं की गुप्त मतदान पद्धती आहे. जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे पेटून उठलेला मराठा समाज जिकडं जाईल तिकडं ते जागा निवडून येऊ शकते असंही बोलल्या जाते आहे. पण ही जरांगेची लाट पूर्ण वसंतरावांच्या पाठीशी जाते काय हेही पाहावं लागेल. जेव्हा ही अशा घोषणा देतात की गावबंदी आणि गावबंदीचे पोस्टर लावले गेले तेव्हा दुसरी लोक बोलत नव्हती, पण त्यांचा हा आतून त्यांना वाटत होतं की हे काय गाव यांना सातबाऱ्यावर करून दिलंय का काय. आणि याबद्दल जेव्हा छगन भुजबळ बोलले तेव्हा अन्य मराठा तर जे आहेत त्यांची वोट बँक एकत्र होते आणि ती वोट बँक जर भाजपला पडली तर भाजप त्याला बॅलन्स करू शकते. आणि अशा पद्धतीने ही अटीतटीची लढत नांदेडमध्ये होणार आहे. आताही जनतेला आपण प्रश्न विचारला छेडून की जनतेची भावना काय आहे, मोदीला पर्याय काय. देशामध्ये या सगळ्या निवडणुका होत असताना पंतप्रधान मोदींना पर्याय कोण असा प्रश्न विचारल्यानंतर लोक म्हणत आहेत की नाही नाही, मोदीला पर्याय नाही आणि म्हणून इथं जागा पडते पण पंतप्रधान मोदीच होणार अशा पद्धतीने बोलल्या जाते आहे. आणि म्हणून आपण या निवडणुकीमध्ये 2 दिवस आहे, 2 दिवसात काय होईल हे बघितलं पाहिजे. काल कार्यकर्त्यांची बैठक झाली, देवेंद्र फडणवीस त्या बैठकीला संबोधित करत होते. करेक्ट कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. प्रत्येक बूथ न बूथ, सगळ्या बूथवर किती आपले एजंट, पक्षाचे एजंट लागतात, सगळ्या बूथची जबाबदारी कोणाला द्यायची आहे, किती बूथ कोणत्या पक्षाकडे द्यायचे आहेत, सगळी मित्र पक्ष आणि भाजप ही सगळी एकत्र बसून, एकनाथ शिंदे, अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस ही सगळी एकत्र बसून ते सगळं नियोजन करत आहेत आणि दुसरीकडं यांना पाडून सत्तांतर करतो म्हणणारा काँग्रेस जर निद्रिस्त अवस्थेमध्ये असेल, त्या पद्धतीचं नियोजन तो जर करू शकला नाही तर जनतेचा एवढा रोष असताना सुद्धा योग्य पर्याय नाही, पंतप्रधानाला पर्याय नाही, असं काहीतरी भूलताप होऊन जागेला धोका होऊ शकतो. आणि म्हणून निपक्षपातीपणे मतदारांनी बूथवर जाईपर्यंत विचार करावा आणि विचार परिपक्व करून आपल्याला काय वाटतंय, कुठलं सरकार देशासाठी महत्त्वाचं आहे, विकास कोण करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मतदान करावा. कुठल्याही भूलतापीला बळी पडू नये. आणि म्हणून आपण निपक्षपातीपणे हे समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. परभणीला सभा झाली, कारण या सगळ्या इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये भाजप कधीही ऐकत नाही, पण जनतेचा रोष आहे. पण जनता शेवटच्या क्षणाला हे म्हणते आहे की ती म्हणजे कुठं ना कुठं ते मनामध्ये तिच्या संभ्रम असल्याचं आपल्याला दिसते आहे. कारण 1905 ठिकाणी पाच पहिल्या टप्प्यामधला जे मतदान झालेलं आहे 19ला, त्या ठिकाणी 55%च मतदान झालं. जनता एवढी उदासीन का आहे हेही आपण पाहिलं पाहिजे. गेल्या निवडणुकापेक्षा या निवडणुकीची टक्केवारी का घसरलेली आहे? गेल्या काही महिन्यामध्ये महाराष्ट्राचं राजकारणाचं चित्र जे आहे ते बदललेलं आहे. यावरून कुठे ना कुठे लोकांच्या मनामध्ये संभ्रम असल्याचं आपल्याला दिसते आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारवर जनता चिडलेली आहे. विरोधी पक्ष एकत्र आलेला आहे, त्यांनी इंडिया आघाडीची स्थापना केलेली आहे. पण महाराष्ट्रामध्ये अनेक घडामोडी घडल्या, एकमेकाचे कट्टर विरोधक असणारे पक्ष एकत्र आले, इंडिया आघाडी गट स्थापन झाला, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाचे दोन भाग झाले. राज ठाकरेंनी मोदींना सहकार्य करण्याचा निर्णय घेतला, तर वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकरांनी इंडिया आघाडीसोबत बरेच दिवस घोळत ठेवून कुणीकडे न जाता त्यांनी आता वंचितचे उमेदवार उभा केलेले आहेत. अविनाश भोसीकर किती मतं खातात माहीत नाही. अविनाश भोसीकर लिंगायतांवर हक्क सांगत आहेत, तर काँग्रेससोबत मनोहर धोंडे लिंगायत वोट बँक काँग्रेससोबत आहे म्हणत आहे. अजित गोपछडे यांना भाजपने खासदारकी दिलेली आहे. अजित गोपछडे देगलूरच्या भाषणात म्हणत आहेत की मी RSSचा कार्यकर्ता, ABVPचा कार्यकर्ता किंवा अनेक वर्षापासूनचा भाजपचा कार्यकर्ता म्हणून मी राज्यसभेवर खासदार म्हणून गेलो नाही, तर मी लिंगायत कार्यकर्ता म्हणून गेलेलो आहे. आणि म्हणून लिंगायत बंधूंना आपल्याला विनंती आहे की लिंगायतांचा विकास कशा पद्धतीने करता येईल याचा मी पूर्णपणे हमी देतो, मी गॅरंटी देतो. आणि म्हणून आपण सगळ्यांनी प्रतापराव पाटलांना मतदान करावं. अशा पद्धतीचं हे सगळं कॅम्पेन चालू आहे. आणि म्हणून मतदार या 2 दिवसामध्ये काय निर्णय घेईल आणि इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये जो मॅनेजमेंट परफेक्ट करतो, जो झोपत नाही, एक ना एक मतासाठी त्या दारापर्यंत जातो, त्या मतदाराला मतदाराच्या बूथपर्यंत घेऊन जातो, तो खऱ्या अर्थाने विजयी होत असतो. आणि म्हणून 26 तारीख येईपर्यंत ह्या 2 दिवस अत्यंत अटीतटीचे दिवस आहेत मित्र हो. लोकशाहीच्या रक्षणासाठी संविधान बचाव म्हणून दलित भाजपवर साशंक आहेत, पण संविधान हे कोणालाही बदलता येत नाही, एवढं सहजासहजी बदलण्याची प्रक्रिया संविधानाची नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मतदारांनी निर्भयपणे निर्भीडपणे निर्वाचन आयोगाने जो आपल्याला हक्क दिलेला आहे, हे कर्तव्य नाही तर हक्क म्हणून हा बजवाल. आणि ही अटीतटीची लढाई अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. आणि म्हणून पाहू की जनता संभ्रमित असताना सुद्धा काय करते, कारण अनेक वेळेस हे झालेलं आहे. सत्ता जेव्हा बेधुंद होते तेव्हा सत्तांतर होत असते. इंदिरा गांधीला सुद्धा लोकांनी या देशामध्ये पाडलेलं आहे आणि जनता पार्टीचं सरकार आलेलं आहे आणि म्हणून काहीही होऊ शकते. आणि म्हणून हा जनमताचा आदर आपण लक्षात घेतला पाहिजे. आपल्याला काय वाटते, वसंतराव बाजी मारतील का प्रतापराव बाजी मारतील? आपलं काय मत आहे आपण कॉमेंट देऊन कळवावं. या चॅनलवर नव्यानं चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांपर्यंत पोहोचावं. आज आपण इथंच थांबू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.